हाय, हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतोय तुम्हा सर्वांचं Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरील गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमात. मित्रांनो, गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आज आपल्याशी चर्चा करण्यासाठी जुळलेले पाहुणे कलावंत आहेत झाडीपट्टीतील सुप्रसिद्ध नाट्य कलावंत, गायक, गीतकार आणि संगीतकार स्वरबहार संतोष कुमार. चला तर मित्रांनो, कसलीही वाट न बघता आपण सुरुवात करूया झाडीपट्टीतील सुप्रसिद्ध नाट्य कलावंत संतोष कुमार यांच्या मुलाखतीला.
चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यात नवेगाव भुजला या गावात राहणाऱ्या आणि पेशाने शिक्षक असणाऱ्या संतोष कुमार यांना आधीपासूनच गीत लिहिण्याची आणि त्या गीतांना चालबद्ध करून आपल्या सुरेल आवाजाने गायनाची सवय होती. यासोबतच त्यांना असलेली भजनाची आवड आणि कलापथकाच्या माध्यमातून त्यांच्यासाठी झाडीपट्टीच्या व्यावसायिक रंगभूमीची दारं खुली झाली. संतोष कुमार यांनी आपल्या सुरेल आवाजाची छाप संपूर्ण झाडीपट्टीवर उमटवली. संतोष कुमार यांच्या आवाजातील गाणी लोक आजही आवडीने ऐकतात. झाडीपट्टीतील अनेक गावखेड्यात कार्यसमारंभाच्या निमित्ताने लाऊडस्पीकरवरून संतोष कुमार यांची गाणी आजही कानावर पडत असतात. संतोष कुमार यांनी बावीस वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक गाणी गायली आहेत. यासोबतच दोन हजाराहून अधिक नाटकातून आपला अभिनय सादर केला आहे. संतोष कुमार यांच्यासोबत गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या सुरू करण्याआधी बघूया त्यांनी गायलेल्या एका लोकप्रिय गाण्याची एक छोटीशी झलक.
तुझे काजळाचे डोळे माझ्या मनाचा आरसा, तुझे काजळाचे डोळे माझ्या मनाचा आरसा, तुझी बिल्लोरी चालणे जीव होई वेडा पिसा, जीव होई वेडा पिसा, जीव होई वेडा पिसा. हे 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 ला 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 हे ला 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 ला.
सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरील गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
सर, आपण चर्चेला सुरुवात करूया.
करूया.
सर, आपण पेशाने शिक्षक, मग झाडीपट्टी रंगभूमी म्हणजे झाडीपट्टी नाटकांसोबत आपला प्रवास कसा सुरू झाला?
हं. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला शिक्षक पेशामध्ये लागलो.
हं.
आता मला भजनाची आणि कलापथकाची खूप आवड.
हं.
मग आम्हीच ग्रुप तयार केला. आमचा प्रतिकार सांस्कृतिक मंच होता बिमाळचा, ग्रामीण कला संस्था नवेगाव भुजला आणि बहुउद्देशीय जनसेवा संस्था नांदगाव, या तीन संस्थांच्या मार्फतीनं जेव्हा जेव्हा गरज असायची, कुठं प्रबोधन करायचं असायचं, मनोरंजन वेगवेगळ्या विषयांवरती, तर आम्ही त्या त्या गावामध्ये जायचे आणि कलापथक सादर करायचे.
हं. हं.
भजनाचा ग्रुप पण असायचा.
हं.
अशातच मला त्या कलापथकासाठी आणि भजनासाठी काही नवीन गाणी लिहिण्याचा लिहिण्याची एक संधी मिळाली.
हं.
ती गाणी आवडायची.
हं.
असं करता करता आमचा कलापथक एका स्पर्धेमध्ये गेला सोनीच्या प्राडला.
अच्छा.
तिथं विदर्भस्तरीय राष्ट्रसंत साहित्य संमेलन होतं आणि विदर्भातील अनेक दिग्गज कलावंतांचे कलापथकं आलेली होती.
हं.
आम्हालाही आमच्या मार्गदर्शकांनी तिथं जाण्याची संधी दिली.
हं.
योगायोगानं आमचा कलापथक पहिला आला.
अच्छा.
तिथं झाडीपट्टीचे निर्माते आले होते.
हं.
त्यांनी मग तू नाटकात काम करशील का बा असं विचारलं.
हं.
हो.
हं.
गाव सांगितलं तर आमचे ते वडसाचे निर्माते होते अब्दुल गनी शेख, त्यांनी सरळ आमच्या भागातील कलावंत होते, त्यांच्या प्रेसला काम करणारे अरविंद झाडे, त्यांच्याकडे सांगितलं की तुमच्या भागातील एक पोरगं छान गाणं म्हणते बा, तर पहा थोडंसं बोलून.
हं. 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 हं.
आणि मग अरविंद भाऊ मला भेटले आणि त्यांनी सरळ अब्दुल गनी शेख यांच्याकडे घेऊन गेले.
हं.
तिथून आमच्या ग्रुपचे संगीतकार होते भास्कर पिंपळे, त्यांनी माझी चाचणी घेतली.
हं. अच्छा.
सात आठ गाणे जे मी लिहिले होते, बनवले होते, ते म्हणायला लावले, काही जुने गाणे म्हणायला लावले.
हं. हं. हं.
तर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तू आत्ता म्हणतोयस पण स्टेजवरती कसं जातोस त्याच्यावरती डिपेंड आहे.
हं. हं.
मग पहिला स्टेज मला मिळाला चिखमाऱ्याचा दोन हजार तीनला.
अच्छा.
घरची इज्जत लाखाची, किसन इरम मुंबई यांचं लिहिलेलं नाटक होतं.
हं.
आणि तिथं बरा राहिलास म्हणून त्यांनी प्रतिसाद दिला आणि तेव्हापासून मी रेग्युलर झालो तिथं.
हं. म्हणजे तुमची पहिली रंगभूमी कोणती होती सर मग?
भारतनाट्य रंगभूमी वडसा, जी झाडीपट्टीतलीच पहिली रंगभूमी आहे.
भारतनाट्य रंगभूमी या. हां, त्यावेळेस दोन तीनच कदाचित.
हां, महाराष्ट्र ललित रंगभूमी, धनंजय स्मृती आणि ही तीनच होत्या.
हं. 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 हं.
मा महालक्ष्मी झाली होती नुकतीच.
म्हणजे तुम हां. म्हणजे तुमचा तिथून झालेला प्रवास अ, भारत रंगभूमीपासून, मग तिथून मग सर तुम्हाला पुन्हा कोणकोणत्या रंगभूमी अंतर्गत कामं करायला मिळाली आत्तापर्यंत?
हो हो. आता ही मामा भाच्यांची रंगभूमी होती, महाराष्ट्र ललित रंगभूमी.
हं.
तिथं डोंगरे सर, कमलाकर बोरकर, अनिरुद्ध वनकर सर होते.
हं.
आणि इकडे आमच्या प्रेसला गडेकर साहेब, आसावर तिडके, किसन येरम, अरविंद झाडे अशी दिग्गज कलावंत मंडळी.
हं. हं.
तर हे एकामेकाकडे जायचे, जिथं डिमांड असायची तिथं दोन ग्रुपचे एकत्र काम करायचे.
हं. हं. हं.
तर अशा वेळेस कधी अनिरुद्ध वनकर सर नसले की त्यांच्या भूमिका माझ्या वाट्याला यायच्या.
हं. हं.
मग मला तिकडे डोंगरे सरांसोबतही काम करायला मिळायचं.
हं.
आणि अशा पद्धतीनं ते कधी कधी मी अवेलेबल नसलो की वनकर सर यायचे इकडे.
हं.
अशा पद्धतीनं अनेक रंगभूमीमध्ये जायला मिळालं.
हं.
अशा पद्धतीनं जिथं जिथं काही पब्लिक असायची गावातली, ती डिमांड करायची, हा कलावंत बोलवून द्याल का, त्यावेळेस फॅड होता.
हं. हं.
मग एकमेकांकडे जायचो आम्ही खाली असलो की.
हं.
अशा पद्धतीनं प्रवास झाला. आणि पहिल्याच वर्षी मला बहुतेक सर्वच रंगभूमीमध्ये काम करायला मिळालं.
अ, सर तुम्ही झाडीपट्टीमध्ये एक गायक कलावंत म्हणून आलात. अ, तुमचं पहिल्यांदा ऑडिशन घेतलं गेलं, मग एक कलावंत म्हणून अ, ऑडिशन घेतलं गेलं की गायक कलावंत? कारण जनरली असं होतं सर, की जो गायक कलावंत असतो त्याला जनरली झाडीपट्टीमध्ये हिरोचे रोल करायला मिळतात.
नाही. <laughs> मला मी मला अरविंद भाऊ जेव्हा घेऊन गेले, माझ्या बाईकनंच गेलो, जाताना बऱ्यापैकी त्यांनी झा झाडीपट्टीबद्दल सांगितलं मला, तू मास्तर माणूस आहेस म्हणे, बाकीचं तर येतच असेल म्हणे तुला.
हं. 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 हं.
पण माझी गोजी झाली कधी पहिल्या स्टेजला.
हां.
मला एक कॉन्फिडन्स होता की मी हे बऱ्यापैकी करू शकेन, पण जे कसलेले कलावंत असतात त्या फळीत मी नव्हतो.
हं. हं. हं.
मग आमची ही टीम ही वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष यांना झाली होती स्टेजवरती, स्वतःच विद्यापीठासारखे होते हे लोक.
हं. बरोबर.
तर आज हिरो करतायस म्हणे गडेकर साहेब, उद्या विलन करायची बाजू आली मग कसा करशील?
हं. हं.
अरे हो यार, म्हटलं हा विचारच नाही केलो मी कधी. मग मी विलन करतो तसा करून दाखव.
हं. <chuckles>
<laughs> नायक असतानाही विलनचे रोल अशी यायचे वाटायला कधी कधी. नायक असता असतानाच मला माझं बाळ हवसारखं नाटक जे कलादर्पणला होतो मी, नायक आहे पण तो, पण तो बायकोच्या सांगण्यावरून विलन बनते, सर्व घरातल्या लोकांना त्रास देतो, व्यसनी होतो.
हं. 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 हं.
मग गडेकर साहेबांनी सांगितल्या त्या गोष्टी मला तिथं वापर करता आल्या.
हं.
मग लोकांना तोही रोल आवडला, डरसारखा शाहरुख सेम.
हं. हां. हं.
तर मला ते झाडीपट्टीवर हिरो करता करता शेवटी नाटक संपताना शिवाय त्याची नालायक पोरगा म्हणे, असा कुठे पोरगा राहते का म्हणे.
हां. <laughs> म्हणजे त्या भूमिकेशी आपण एवढे समरस होऊन जातो, की प्रेक्षक आपल्याला त्याच भूमिकेमध्ये बघतात आणि मग त्यांच्या कमेंट्स असे मी सुद्धा अनुभव घेतलेले आहेत.
<laughs> हां हो <laughs> असं आलं.
अ, मी जेव्हा नाटकांमध्ये काम केलेले आहेत. अ, सर तुम्ही अ, झाडीपट्टी अ, रंगभूमीवर आतापर्यंत जितक्या रंगभूमीमध्ये काम करत आलात, बऱ्याचशा दिग्गज कलावंतांसोबत तुम्ही काम केलात. अ, अ, ज्येष्ठ कलावंत आसावरीताई ति तिडके, अ, नरेश गडेकर, अ, झाडीपट्टी बाहेरील पुण्या मुंबईकडचे दिग्गज कलावंत, तुम्ही त्यांच्यासोबत काम करून अ, करीत आलेला आहात. सर, त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव किंवा मग त्यांच्यासोबत आपल्याला परफॉर्मन्स द्यायचा आहे दडपण, कसं काय?
मी माझं भाग्य समजतो, कारण मला थोडासा अति आत्मविश्वास व्हायला लागला होता की चला झाडीपट्टीतून आपली निवड झाली, नायक म्हणून काम करतो आहे, मोठे मोठे दिग्गज कलावंत आपल्यासोबत काम करते. पण त्यांच्यासोबत काम करताना अरे या गोष्टी आपल्यात नाही आहेत, त्या शिकायला पाहिजे.
हं. हं.
मुळात आम्ही गावखेड्यातली पोरं, बोलण्यातच हा फरक दिसते.
हं.
त्यांच्याकडनं ह्या शिकता आलं आम्हाला की कसं परफॉर्म करायचं आपण स्वतःला.
हं. हं.
लोक पुण्या मुंबईमध्ये काम करत असताना हा झाडीपट्टीचा कलावंत आहे, हा त्यांच्यापेक्षा किती कमी पडते ही तुलना करण्यासाठी आलेले असतात.
हं. हं.
पण कमी दिवसामध्ये हा अनुभव आला की अरे आपला संतोष पण तसाच बोलतो यार, काही काही फरक नाही, हां आपली पोरं पण करू शकतात, हा कॉन्फिडन्स मला आला.
हं. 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 हं.
हे केवळ आणि केवळ झालं त्यांच्यासोबत काम करून.
हं.
जर आपण एकाच ढाच्यामध्ये राहिलो की नाही, ही डेव्हलपमेंट नाही येत आपल्यामध्ये.
हं.
आपण जायला पाहिजे वेगवेगळ्या कलाकारांमध्ये, वेगवेगळ्या भागातील कलावंतामध्ये काम करायला पाहिजे.
हं.
आपल्या स्वतःला घडवता येते.
हं.
खरं म्हणजे आम्ही झाडीपट्टीमध्ये नुसतं मनोरंजन केलं, जगलो आम्ही झाडीपट्टीला.
हं.
हे विद्यापीठ आहे झाडीच्या कलावंतांसाठी, नवीन कलावंतांसाठी, ज्यांनी आम्हाला घडवलं.
हं.
इथल्या पब्लिकला आपली पोरं आवडतात,
हं.
त्यांना प्रोत्साहन देतात, त्यातलाच मी एक.
हं.
रसिकांचे शतशः आभार. त्यांनी पहिल्याच वर्षी मला डोक्यावर घेतलं. पहिल्याच वर्षी निघाला अल्बम महाराष्ट्रभर चालला, घराघरात आरतीसारखा वाचे.
हं.
सकाळी उठलो की जसं आरत्या लावतात ना, गाणे लावतात लोक, तसं घर गावात लग्न असलं की चारही ठिकाणी काय डोळे वाजत राहे.
हं. हो सर, तुझ तुझे काजळ असे डोळे. अ, त्यावेळेस आम्ही लहान होतो, नाटकांमध्ये आम्ही बघायचे, कॅसेटच्या मार्फत, सी डीच्या मार्फत ते गाणे यायचे.
हां.
कुणाच्या घरी लग्न असलं, कार्यक्रम असलं तर ते अ, संतोष कुमारांचा आवाज कानावरती पडायचा. अ, सर, त्या गाण्याची रेकॉर्डिंग किंवा त्या गाण्या गाण्याच्या मागची पार्श्वभूमी काय होती नेमकी?
दोन हजार तीनला मी जेव्हा झाडीपट्टीमध्ये भारत रंगभूमीवर गेलो तेव्हा आमचे दिग्गज कलावंत होते, तुला खूप शिकायचं आहे बाबा, नुसतं एवढं गाणं म्हणून होत नाही.
हं. हं.
पण ते अचिव्हमेंट मी पंधरा दिवसात केलं. माझ्या जे बदल पाहिजे होते तेच तेच नाटकं असायचे. पहिल्या नाटकातला फरक दुसऱ्या नाटकामध्ये, असं करता करता पंधरा ना दिव पंधराव्या नाटकाला मी तिन्ही प्रयोगांमध्ये जसे जुने कलावंत करायचे त्याच्यापेक्षा चांगलं करता येईल का हा प्रयत्न असायचा आणि तो सक्सेस झाला.
हं. हं.
मग त्यांना ती माझी गाणी आवडायला लागली.
हं.
कसं एका ऐकण्यामध्ये कोणतंच गाणं आवडत नाही लोकांना, वारंवार तीच गाणी कानावर पडत राहिली.
हं.
असावर ताई गडेकर साहेब असे विंगेमध्ये येऊन पाहायचे, पहिल्या दिवशी सादरीकरण केला.
हं.
आता काही बदल आहे का? आता माझ्या अभिनयातही बदल पडलेला होता, हावभावातही बदल पडलेला होता.
हं.
मग त्यांनी ठरवलं पंधरा वीस दिवस झाल्यानंतर या याच्या सर्वच गाण्याची रेकॉर्डिंग करायची. गाणे छान लिहिते पोरगं, म्हणते छान.
हं.
दुसरी गोष्ट, आपले संगीतकार आपल्याच ग्रुपचे इतके सुंदर आहेत का झाडीपट्टी त्यांचं नाव आहे भास्कर पिंपळे सरांचं, तर ह्या दोघांनाही वाव मिळू शकते.
हं. हां. हं.
असावर त्यांनी केलेलं निवेदन, ते माझ्या गाण्यांना बसवलेली पिंपळे सरांची चाल आणि योगायोगाने रसिकांनी उचलला माझा आवाज, हे तीन भट्टी तिहेरी भट्टी अशी जमली की खूप धावली.
हं. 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 हं.
म्हणजे एकट्यानं केलं असतं ना मी तर कदाचित तेवढा प्रतिसाद मिळाला नसता, पण आमच्या तीनही लोकांच्या त्यांच्या बोलण्या असा त्याच्या बोलण्यामध्ये दम होता,
हं. हं. हं.
पिंपळे सरांच्या संगीतात दम होता आणि माझा आवाज लोकांना आवडायला लागला होता.
हं. बरोबर.
नव्यानं सुरुवात होती.
हं.
तर ती झाडीपट्टीच्या बाहेर चालली, दुसऱ्या राज्यातही चालली.
हं.
आम्ही नाटकाला जायचे एम पीमध्ये, आंध्रामध्ये, तर तिथले प पब्लिक आम्हाला ते गाणं या नाटकामध्ये पाहिजे, काजळाचे डोळे म्हणून दाखव असा आग्रह करायचे.
हं. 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 बरोबर.
तेव्हा असं वाटलं की चला राज्याबाहेरही आपली प्रतिभा बरी आहे.
हो ना सर. अ, सर यासोबतच तुम्ही अ, चित्रपटांमध्ये सुद्धा काम केलात. झाडीपट्टी अ, रंगभूमीच्या अ, स्टेजवरती काम करणं आणि ऑन कॅमेरा काम करणं अ, याच्यामधला तुम्ही अ, काय फरक अनुभवलात किंवा तिथं ऑन कॅमेरा काम करण्याचा एक्सपिरियन्स तो कसा?
खूप फरक आहे. आम्हाला रिटेक नसतो झाडीपट्टीच्या स्टेजवरती.
बरोबर सर.
तिथं चुकलं तर डबल रिटेक घेता येते, पण कॅमेऱ्याच्या पुढं काम करणं वेगळं आणि स्टेजवर काम करणं वेगळं.
हं. हं. हं.
स्टेजवरचा अँगल चुकला आहे तरी काही फरक पडत नाही, पण कॅमेऱ्याच्या पुढे अँगल चुकलं नाही जमत.
हं.
तो दिग्दर्शकाच्या आणि कॅमेरामनच्या हिशोबानं घ्यावा लागतो,
हं.
पाहिजे तसंच बोलावं लागतं.
हं.
तिथं डबिंगची सोय असते, इथं डबिंगची सोय नसते.
हं.
स्टेजवरती जसं बोलाल तुम्ही तसं डायरेक्ट लोक ऐकतात, त्याच्यामुळं स्टेजवर चुकीचं बोललेलं पचनी पडत नाही.
हं. हं. हं.
कॅमेऱ्याच्या पुढं ते काढून टाकता येते, डबल आपल्याला बोलता येते, किंवा कॅमेऱ्याच्या पुढं चुकीचं बोला ते तुम्ही डबिंगच्या वेळेस ते क्लिअर करता येते.
हं. हं. हं.
हा फरक आहे.
अ, तुम्ही अ, दिव्यांग आणि अ, बेबस या चित्रपटामध्ये काम केलं सर.
बेबस
एकंदरीत तुमचा अनुभव काय होता?
दोन्ही ठिकाणी फक्त झाडीपट्टीमध्ये मी प्रसिद्ध आहे, लोकप्रिय आहे, म्हणून ह्या दोन्ही चित्रपटात मला काम मिळालं. गोंदियाची टीम होती बेबसच्या वेळेस, दिव्यांगच्या वेळेस.
हं.
दिव्यांग म्हणजे हिंदी साईडर लोक असूनही ते त्यांनी, आता गोंदियामध्ये हिंदी साईड चालते तुम्हाला माहीत आहे, पण त्यांनी मराठी चित्रपट करायचं ठरव ठरवलं आणि सर्वच्या सर्व गाणे संतोष लिहिल, कारण गोंदियामध्ये आमचं नाटक दोन हजार तीनलाच झालं होतं पहिल्या वर्षी, आणि पहिल्या वर्षी त्यांनी काजळाचे डोळे ऐकले होते.
हं. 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 हं.
काजळाची डोळेची या गाण्याची किमया सांगतो मी तुम्हाला. ज्या गाण्याला सुरुवात झाली माझी, त्या गाण्यामुळे तो चित्रपट मला दहा वर्षांनी मिळाला.
हं. अरे बापरे! क्या बात है!
तेच गाणं डबल पाहिजे म्हणे ड्युएटमध्ये.
हं, हं.
आता जे गाणं मी हाय स्केलमध्ये गायचा तिथं सिनेमामध्ये आमच्या ज्या को सिंगर होत्या त्यांचा आवाज वरच्या पट्टीत चढायचा नाही, तर मग खालच्या पट्टीत गावायला घ्यावं लागलं.
हं.
पण ते सिनेमाच्या दृष्टीने बरं होतं, बरं झालं, आवडलं ते.
हं. हं, हं. हं.
आणि हां, हे गाणं आम्हाला असंच पाहिजे होतं म्हणून ते मी बनवून दिलं त्यांना.
हं. हं.
मग त्या गाण्यानं मला चित्रपट मिळवून दिला दहा पंधरा वर्षानं. अजूनही वीस वर्षानंतर स्टेजवर जातो तरी आग्रह करतात मंडळाचे लोक की भाऊ काजळे डोळे म्हणा ना, <laughs> बरं वाटतं.
हं.
त्याच याच्यामुळं गाण्यामुळं मला अनेक पुरस्कारही मिळाले.
हं.
ते चित्रपटामध्ये S S B C group होतं हैदराबाद तेलंगणाचं, तिथं त्यांनी सर्व भारतीय भाषांमधले चित्रपट बोलवले होते.
हं, हं.
आणि योगायोग पहा, पहिलाच चित्रपट केला आम्ही दिव्यांग, आणि त्यातील त्या गाण्याला धरून त्यांनी संगीताचा चांगला पुरस्कार मला दिला.
हं, हं. हं.
म्हणजे त्या गाण्यामुळं माझं लाईफच बनलं असं म्हणायला हरकत नाही.
हां, म्हणजे तुम आपण जेही काम करतो सर, आपलं एखादी काम इतकं लोकप्रसिद्ध होऊन जातं, इतकं लोकप्रिय होऊन जातं, की मग त्या कामामुळे तुमची एक आयडेंटिटी बनून जाते, ओळख बनून जाते सर. सर तुम्ही आता एक झाडीपट्टीमध्ये अ, संतोष कुमार हे खूप प्रसिद्ध नाव, एक गायक म्हणून, एक कलावंत म्हणून. अ, आता सर आपल्या झाडीपट्टीला समोर झाडीपट्टीचा वारसा चालवण्यासाठी ही अ, धुरा ही अ, युवा खांद्यांवरती द्यायची आहे. नवीन कलावंत झाडीपट्टीमध्ये येत आहेत, आकर्षित होत आहेत झाडीपट्टीकडे. अशा नवोदित कलावंतांना तुम्ही काय सांगाल सर?
झाडीपट्टी रंगभूमी ही खऱ्या अर्थानं आपल्यासाठी विद्यापीठ आहे.
बरोबर.
आम्ही गेलो याच मातीतनं, गाव खेड्यातल्या कला पाहून तसं शिकत शिकत पोहोचलो तिथपर्यंत. पण आता तेवढं शक्य नाही आहे. नवोदित कलावंतांना संधी मिळणं एवढे काही सोपं राहिलं नाही आहे. थोडंसं शिक्षण असायला पाहिजे आपलं कलेच्या क्षेत्रातले.
बरोबर.
आणि आपण कसूनच गेलो की आपल्या मी शिकायचं आहे आता नवोदित आहे असं म्हणण्याची गरज पडत नाही.
हं. हं.
त्याच्यामुळं इथल्या कलावंतांना पण सांगणं की तुम्ही कलेचे शिक्षण घ्या. आहेत संस्था आहेत तशा वेगळ्या वेगळ्या, किंवा शिबिरांमध्ये सामील व्हा.
हं.
थोडंसं माहीत असलं की बरं राहते.
हं.
आता तो काळ असा होता की चला आम्ही भरोशावरती गेलो, त्यांनी नुसत्या आवाजा आवाजाच्या भरोशावरती, गाण्याच्या भरोशावरती आम्हाला संधी दिली. पण असं प्रत्येक वेळेस शक्य होत नाही.
हं. बरोबर.
अभिनयातही माझी कमजोरी मला माहीत आहे, त्यावेळेस खूप शिकावं लागलं मला. पण आमचा ग्रुप एवढा मजबूत होता की त्यांनी घडवलं मला, पंधरा वीस दिवसामध्ये अख्खा तयार करून टाकलं. असं प्रत्येक वेळेस होत नाही.
बरोबर आहे.
लोकं तर असं पाहतात की एखाद्याचा पत्ता कसा कट होईल,
बरोबर ना सर.
पण अशी संधी मिळणं, चांगला ग्रुप मिळणं, चांगले लोकं मिळणं हे भाग्य लागतं आणि ते भाग्य प्रत्येक वेळेस मिळत नाही.
हं. हं.
म्हणून माझं सांगणं आहे की नवोदित कलाकार कलावंतांना ज्यांना इच्छा आहे झाडीपट्टी करायची, झाडीपट्टी माया आहे आपली, ते जगवते आपल्याला.
बरोबर सर.
अजून ती न संपणारी गोष्ट आहे.
हं.
किती मीडिया वाढला, किती थिएटर आले, थिएटर संपून गेले, पण आमची झाडीपट्टी नाही संपली.
हं. बरोबर ना सर.
हां, त्याच्यामुळं शिकून जा, मजबूत जा, चांगले व्हा, भा भविष्य आपल्या हातात आहे.
बरोबर सर. आपल्या कलावंतांना घडवणारी, आपल्या कलावंतांना जगवणारी आपली अ, झाडीपट्टी जाय अ, झाडी मायभूमी, अ, तिथले इतके गोड प्रेम देणारे रसिक मायबाप आपल्याला इतकं प्रेम देतात, आपलं रात्रभर अ, जागून नाटक बघतात.
झाडीपट्टी.
अ, अशा आपल्या गोड रसिक मायबापांना काय मेसेज द्याल सर?
तुम्ही झाडीपट्टीतील सर्व रसिक मायबाप आहात. नाटकाचा वेड अजूनही आपल्या रसिकांमध्ये आहे, म्हणून ही रंगभूमी जगत आहे. आणि अर्थातच हे प्रेम कमी होणारच नाही आहे. गावागावामध्ये मंडई होतात, कुठल्या ना कुठल्या कारणास्तव शंकरपटानिमित्त नाटकं होतात आणि हे सर्व आयोजन करणं हे गावातील मंडळांची जबाबदारी असते. त्याच्यातनं मंडळाचाही फायदा होत असतो, आमच्या कलावंतांचाही पोट भरत असते, नवीन कलावंतांना संधी मिळत असते. गावागावात नाटकं झाली की होतं काय, त्या गावातील नवोदित कलावंतांना एक संधी मिळते. तसं आपण घडू शकतो का, तसं आपण बनू शकतो का, म्हणून ती नाटकं गावागावात व्हायलाच पाहिजे. म्हणजे तिथल्या कलावंतांना जी आता आहेत सुप्तावस्थेत आहेत त्या कलावंतांना एक संधी मिळेल, पाहून काहीतरी करण्याची धडपड येईल आणि नवीन कलावंत घडतील. गावागावातनं एक एक असे कलावंत घडत गेले की गावाचा विकास होईल, गावाचं नाव होईल. आज माझ्या गावाला माझ्या नावानं ओळखतात हे माझं भाग्य समजतो मी.
हं. अ, सर, तुम्ही आमच्या Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलमधील गोष्टी झाडीपट्टी रंगभूमीच्या या कार्यक्रमात सहभागी झालात, आम्हाला वेळ दिलीत, आमच्याशी चर्चा केली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
मुलाखत कशी वाटली? आवडली ना? मग व्हिडिओला आत्ताच लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि मुलाखतीबद्दलचा तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत रहा Zadipatti Tarang या यूट्यूब चॅनलवरील नवीन नवीन व्हिडिओचा खजाना. काळजी घ्या मित्रांनो, धन्यवाद.